नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपल्या शेवटचा होम आणि आता आपण सर्व वाडीमध्ये, आपल्या वाडीमध्येच खेळे घेऊन जातोय. तर मी बनणार आहे संकासूर. तर पुढे तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू बघायला भेटेलच. तर जवळजवळ आता वाजले आहेत साडेनऊ वाजून गेले आहेत, खूप लेट झाला आहे ऑलरेडी. तर नंतर भैरीबुवाच्या पालखीला सुद्धा जायचं आहे. तर चला, जास्त वेळ काढत नाही ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा आणि व्हिडिओ नक्कीच लाईक करा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण जातोय. हे बघा, बघा गोमू आलेली आहे आणि आता आपण चाललोय पहिलं घर घ्यायला. हे जास्त नाहीत आपल्या वाडीत घर, सो चला आता जाऊया.
हे चौकाचे तोंडा बिंडा पडायला आहे.
चला रे बाळा.
हा बघा आपला ब्लॉगर आज संकासूर बनलाय.
तर आता आपण चाललेलो आहोत. तर आता आपण निघालो पहिल्या घरामध्ये. हे बघा दोन गोमू बघा आमच्या, आणि आमचे हे बाळूदादा म्हणजे अण्णा.
बोलते बेगीन गाडी गाडी चालले गो, बेगामध्ये गाडी चालले गो, बेगामध्ये गाडीन गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालले गो, बेगामध्ये गाडी चालले गो, बेगामध्ये गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालले गो, बेगामध्ये गाडी चालले गो, बेगामध्ये.
ती बोलते बेगीन गाडी गाडी चालले गो, वेगामध्ये गाडी चालले गो वेगामध्ये. वाकेश्वरी बोलते आवडोंगरी बंगला बांधूया वरते वरे. वाकेश्वरी बोलते आवडोंगरी बंगला बांधूया वरते वरे. ती बोलते आवडोंगरी बंगले चालले गो वेगामध्ये. वाकेश्वरी बोलते आवडोंगरी बंगला बांधूया वरते वरे. बोलते आवडोंगरी बंगला बांधूया वरते वरे. उठवा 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 उठवा.
इथं नको तर जायचं.
इकडे पण झोपले.
ए प्लॅन बी चला ए पोरानो.
ए वीर आहे तिकडे, जाऊ नका.
पत्रा बघा रे.
निखिल.
रिद्धी कुठे आहे रिद्धी?
ए, इकडे ना. होय.
ए चला, ए बाळवता, सुरुवात कर बाळवता.
ए पार ए का- कान्या.
ए सोनू, ए सोनू, पट्टी कुठले घेतले?
अरे माझं नाव वाटत दिसता.
आटली आटली परतची चड्डी फाटली रे.
अरे चल.
तुझ्या आणि माझ्या प्रीतीचा कागद कुठे हरवला?
अरे ते लावू नकोस, ते सोड.
दे
अगं सानवी, सोड.
तुझ्या आणि माझ्या प्रीतीचा
चल पुढे.
तन्मय.
रे जाऊ दे रे मला, रे जाऊ दे मला.
ए गोमो, इकडे.
अरे आबा, गो गोमू चालतात बघ.
आई ग.
अरे माझ अरे तू माझ्या कशाला लावतोस?
त्याला पण लाव.
ए ए पार, इकडे इकडे लवकर ये. बोलवलंय बोलवलंय तुला.
जरे जरे के.
ए थांबे, आता येतोय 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 बघ.
थांब थांब, तिला बाजूला कर, बाजूला बाजूला. काय बोलते ते बघ. थांब थांब थांब.
दाब दाब घेईल.
बंगला बांधूया वरचे वरे.
ए आरामात.
वाघेश्वरी बोलते गावडोंगरी, बंगला बांधूया वरचे वरी.
तर मित्र हो, आजचा हा व्लॉग आपण इथेच एंड करतो आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.